रक्ताचा तुटवडा जेव्हा होतो तेव्हा रक्तपेढ्या काय करतात हे पण ऐकायला आवडेल.
रक्ताचा तुटवडा हा सापेक्ष असं म्हणता येईल की त्यावेळेसची गरज आणि डिमांड अँड सप्लाय जसं म्हणतात तशा अर्थाने तो तुटवडा होतो. थोड्याफार प्रमाणात रक्ताचा साठा असतो, पण जितकी गरज आहे त्या प्रमाणामध्ये तो कमी पडतो. आणि हा जो काळ आहे दिवाळी, त्याच्या थोडा पुढचा मागचा आणि एप्रिल मे महिन्याचा, याच्या टिपिकली दरवर्षीचे हे चॅलेंजेस पुण्याला नाही पूर्ण भारतालाच फेस करायला लागतात की त्यावेळेस शिबिरं होण्याची शक्यता कमी असते.
अच्छा.
कॉलेजेस, शाळांना सुट्ट्या असतात, लोक परगावी जातात आणि त्या त्या परगावी गेलेले लोक त्या मूडमध्ये नसतात खरं सांगायचं तर की रक्तदान शिबिराला जाण्याच्या.
बरोबर.
जर पाहुणे इकडून तिकडे गेले तर प्रत्येक शहरात कोणीतरी पाहुणे असतीलच, पण ते समोर येऊन रक्तदान करणं अशा मानसिकतेत त्यावेळेस ते नसतात.
हो. बरोबर.
त्यामुळे नवरात्री, दिवाळी, तो सगळा जो 1-1.5 महिना आहे तेव्हा बरेच चॅलेंजेस येतात. जिथे शिबिर होऊ शकतं अशा ऑफिसेसमध्ये लोक सुट्ट्यांवर असतात. अशा ह्यांनी थोडंसं सगळीकडेच शॉर्टेजची स्थिती जाणवते. आणि रक्तपेढीला मात्र जे रुग्ण आहेत त्यांच्या गरजा भागवण्यासाठी रक्ताचा साठा उपलब्ध ठेवायलाच लागतो, कारण ह्या गरजा काही त्या सुट्ट्यांप्रमाणे पुढे मागे होणार नसतात.
बरोबर.
जी ऑपरेशन्स आहेत किंवा जे कॅन्सरचे पेशंट आहेत, किमोथेरपीप्रमाणे त्यांना रक्ताची गरज लागते. थॅलासिमियाचे रुग्ण आहेत ज्यांना दर 15 दिवसांनी आजन्म रक्त घ्यायला लागणार असतं. गर्भवती माता असतात, नवजात बालकं असतात किंवा जे आपण रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट्स म्हणतो, ह्या सगळ्यांना तर रक्ताची गरज लागणारच असते. मग त्या प्रपोर्शननी ह्या काही काळामध्ये रक्ताचा तुटवडा जाणवतो.
बरोबर.